सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी 24 तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला 11व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक Sanskar ventures development firm, Sangmner. माननीय श्री योगेश भालेराव, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना आणि संस्थापक, संस्कार व्हेंचर्स, Sangmner. ठिकाण 135/149, प्लॉट नंबर 21, साईबान कॉलनी, जाणता राजा मार्ग, शिवाजीनगर, Sangmner. संपर्क 9420314949.
नमस्कार संगमनेरकर, मी योगेश भालेराव, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना. सी 24 तासच्या सर्व प्रेक्षकांना सी 24 तास च्या 11व्या वर्धापन दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. सी 24 तास एक निर्भीड महाराष्ट्रातील वृत्तवाहिनी आहे, जी जनतेचे प्रश्न कायम मीडियामार्फत सरकारपर्यंत पोहोचवत असते. त्यांना मी या त्यांच्या 11व्या वर्धापन दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तसेच समस्त भारतवासियांना मी आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य दिन चिरायू हो हीच अपेक्षा. धन्यवाद. त्याचप्रमाणे संस्कार VENTURES ही माझी डेव्हलपमेंट फर्म असून यामार्फत अनेक संगमनेरमध्ये व्यावसायिक व रहिवासी इमारतींचे निर्माण करण्याचे काम चालू आहे. Sangmner अकोले बायपास येथे मातोश्री हाईट्स नावाने नव्याने सुरू झालेल्या व्यावसायिक व रहिवासी इमारतीमध्ये उत्कृष्ट प्रकारच्या, पुण्या मुंबईलाही लाजवेल अशा प्रकारचे शॉप्स व फ्लॅट्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण आम्हाला संस्कार व्हेंचर्सला नक्की कॉन्टॅक्ट करा आणि कृपया आमच्या प्रोजेक्टला भरभरून प्रतिसाद द्या. जाता जाता पुन्हा एकदा सी 24 तासच्या सर्व प्रेक्षकांना व सी 24 तासच्या संपादकांना त्यांच्या 11व्या वर्धापन दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो व सर्व समस्त भारतवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.